गृह विभागाचा मोठा निर्णय, पोलीस हेड कॉन्स्टेबललाही गुन्ह्यांचा तपास करण्याचा अधिकार, राजपत्र जारी. राज्यातील गुन्हेगारी सातत्याने वाढ होतानाचं चित्र पाहायला मिळत असून सध्या सायबर गुन्हेगारीचंही प्रमाण वाढलंय. एकीकडे गुन्हेगारीत वाढ झाली असताना दुसरीकडे पोलिसांवरील ताणतणाव आणि कामाचा अतिरिक्त भार वाढतोच आहे. वाढत्या नागरिकीकरणावर आणि गुन्हेगारीच्या घटनांमुळे पोलीस यंत्रणा अपुरी पडत असून पोलीस खात्यामध्ये भरती करण्याची मागणीही गृह खात्याकडे केली जाते. दरम्यान आता वाढत्या गुन्हेगारीच्या आणि अपुऱ्या पोलीस मनुष्यबळाच्या पार्श्वभूमीवर गृह खात्याने महत्त्वाचा निर्णय घेतलाय. राज्याच्या पोलीस दलातील अपुऱ्या मनुष्यबळाची कमतरता लक्षात घेता गृह विभागाने पोलीस हेड कॉन्स्टेबललाही गुन्ह्यांचा तपास करण्याचे अधिकार दिलेत. यापूर्वी केवळ पोलीस उपनिरीक्षक पदापासून वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे हा अधिकार होता. आता पोलीस वरिष्ठ हवालदार यांना देखील गुन्ह्याचा तपास करता येणार आहे. मात्र त्यासाठी काही अटी घालून देण्यात आलेल्या आहेत. राज्यात पोलीस हेड कॉन्स्टेबल यांना गुन्ह्याचा तपास करण्यात अधिकार गृह विभागाने दिले आहेत. महाराष्ट्र शासनाच्या गृह विभागाकडून राजपत्र जारी करत याबाबतची माहिती देण्यात आली आहे. मात्र त्यासाठी काही अटही घालण्यात आल्या आहेत. त्यानुसार पोलीस हेड कॉन्स्टेबल हा पदवीधर असावा, त्यांनी 7 वर्षे सेवा पूर्ण केलेली असावी. त्यासोबतच गुन्हे अन्वेषण प्रशिक्षण विद्यालय नाशिक येथील 6 आठवड्यांचं विशेष प्रशिक्षण पूर्ण व परीक्षा उत्तीर्ण असणं गरजेचं राहणार आहे. राज्य शासनाच्या गृह विभागाने 9 मे रोजी राजपत्र जारी करत निर्देश दिलेत. Bureau report, SBN Marathi.